मी प्रकाश कृष्णा वनमाने जर नगर परिषद हद्दीमध्ये राहणारा एक नागरिक आणि ज्या फिरणाळ तलावामध्ये आता चार तारखेला ज्या बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्या तलावामध्ये माझी चौपन्न एकर जमीन त्या तलावामध्ये बोटी क्षेत्रामध्ये गेलेले आहे असा एक पीडित त्या तलावाचा प्रकल्पग्रस्त हा शेतकरी आहे आणि मला हे कळेल की जर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं तो तलावा रिझर्व हो केला म्हणजे त्या तलावातलं पाणी पिण्यासाठी शुद्ध पाणी जर शहरात राहणाऱ्या नागरिकाला पिण्यासाठी मिळावं हा उद्देश त्या शासनाचा आहे आणि ती पाणी रिझर्व हो केलेलं आहे आणि हे जवळजवळ सगळ्यांना माहीत आहे मग आज मी मग बातमीमध्ये बघितलं की ह्या स्पर्धेचे आयोजक कोण आहेत तर त्याच्यामध्ये असं बातमीमध्ये असं आम्हाला समजलं की डॉक्टर आरळीने ते स्पर्धा आयोजित आहे तर मला असं म्हणायचं आहे की डॉक्टर आरळींचा व्यवसाय डॉक्टरचा हॉस्पिटल त्यांनी पेशंट तपासायचं का काम आहे त्यांचं आणि हे सगळे धंदे सोडून बोटिंगच्या स्पर्धा आयोजित करण्यापाठीमा त्यांचा उद्देश काय नक्की त्यांचा काय हेतू आहे तर बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केल्यानंतर जर शहरामधील राहणाऱ्या नागरिकाला त्याचा काय बेनिफिट मिळणार आहे किती आमची कि त्या आमच्या शहरामध्ये राहणारी किती स्पर्धा त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार कुणीच घेऊ शकणार कारण वोटिंगची व्यवस्था तर आपल्याकडे नाही आहे त्यामुळं त्या स्पर्धेमध्ये जतचा कुठलाही नागरिक सहभागी होऊ शकणार नाही आणि आरोग्याच्या दृष्टीने मी कालच तुमच्या मुख्य अधिकाऱ्याला भेटून एक निवेदन दिलेलं आहे जग मध्ये काय अवस्था आहे जत मध्या नागरिकाला येत्या परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आता असलेल्या भावी माझ्या आमदाराने त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिनियर म्हणजे आपले नेते म्हणून घेणारे डॉक्टर आरळीने आपल्या जत शहरातल्या नागरिकांना काय आश्वासन दिलेलं आहे आमचा आमदार निवडून आल्यानंतर जग शहरातल्या नागरिकाला स्वच्छ आणि मुबलक पाणी देऊ ही त्यांचं आश्वासन आहे मग हे आश्वासन तुम्ही हे आश्वासन पूर्ण करायची गोष्ट बोलूलाच राहिली तुम्ही उलट स्वच्छ पाणी देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजीज त्याच्यामध्ये बोटी फिरवून ते पाणी स्वच्छ असलेलं पाणी घडून करणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नागरिकाला पाचणार म्हणजे मग कावळीची साथ येईल गॅस्ट्रोची साथ येईल हिवता पीर ह्या साथीचा प्रादुर्भाव जर वाढला तर मग ते चोखले सरांना म्हणल्याप्रमाणे ते स्पर्धा आयोजक करणाऱ्या या आयोजकावरती फौजदारी गुन्हेच दाखल झाले पाहिजे आणि हे आता मगाशी कोणतरी म्हणलं की नगरपालिकेची जबाबदारी डिपार्टमेंटची जबाबदारी वगैरे वगैरे हा भाग वेगळा तर त्या तलावाचा मुख्य जो ताबा आहे तो त्याच्यामध्ये नगरपालिकेचा फक्त प्रश्न येतो मी त्या डिपार्टमेंटला अडतीस वर्ष नोकरी केलेली आहे तो तलाव जो आहे तो कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली देवकर मॅडम त्याचे काय कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या ताब्यात तो तलाव आहे पाटबंधारे खात्याची शाखा जत मध्ये आहे त्याचा सब डिव्हिजन मिरजेला आहे तर त्यांनी रीत सर आजचा पाठ बंधाऱ्या शकत जत ना केला पाहिजे तो आज मिरज सवडी गेला पाहिजे आणि मग कार्यकारी अभियंताच्या मान्यतेला तो अर्ज केला पाहिजे रीत सर त्याची परमिशन घेतली रीत सर परमिशन त्याला मिळालेली नाही आणि ती इरिगेशन डिपार्टमेंट असल्या कार्यक्रमाला परमिशन देत नाही कोण अडकणार आहे अशा कार्यक्रमाला आणि माझा त्यांना दुसरा प्रश्न आहे तुम्ही ही स्पर्धा आयोजित केली स्पर्धा आयोजित करत असताना तिथे सगळ्या सुख सोयी तुमच्या उपलब्ध आहेत का एखाद्या होडीची दुर्घटना झाली किंवा तिथं काय कोण माणूस जखमी झाला किंवा काय झालं तिथं जर काय घडलं तर ह्याच्या आपत्कालीन व्यवस्था करण्यासाठी तुमच्याकडे काही तिथे व्यवस्था आहे का कुठल्याही प्रकारची काही व्यवस्था नाही मग तिथं आरोग्य डिपार्टमेंटची व्यवस्था पाहिजे बाकीचे सगळी व्यवस्था पाहिजे आल्याल्या लोकांना तिथं समजा सगळी लोक तिथे एकत्रित जमली तिथं मोठा पाऊस चालू झाला तुम्ही काय तिथं शेड उभा केले का काही नाही आज तिथे सिनियर सिटीजन तिथं ते स्पर्धा बघायला येतील मग मोठा पाऊस चालू झाला धावपळ चालू झाली प पळताना कोणाला अटॅक आला कोण पडला कोण जखमी झाला ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे म्हणून ह्या आयोजकाने हे कुठल्याही प्रकारची तजबीज न करता कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता आणि जगभरल्या नागरिकाला किंवा इतर सर्वच नागरिकांना विश्वासात घेऊन इस पर दा करने पन, ही स्पर्धा आयोजित करणं गरजेचं होतं पण कुठल्याही प्रकारचं कुणालाही आश्वासन न घेता ही स्पर्धा आयोजित आहे स्पर्धेचा जर तालुक्यातल्या कुठल्याही नागरिक काळी मात्र त्याचा फायदा होणार नाही ही स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ह्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण करण्यासाठी महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री युवक कल्याण मंत्री यांना तुम्ही निमंत्रित करताय अहो दत्ता मामा बर्ने ना माझं एक शेतकरी म्हणून जाहीर आव्हान आहे तुमच्या शासनानं तुम्ही क्रीडा मंत्री आहे जर तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ निर्माण करा आज अंबाबाईच्या मंदिरामध्ये तुम्ही तिथं सोयी सुख सुख सोय द्या तिथं एखादी रेस्ट हाऊस बांधा तिथे गेलेल्या लोकांना राहण्याची व्यवस्था करा खाण्याची व्यवस्था करा थांबण्याची कॅन्टीन करा तसं बिरणा तलावावर तुम्ही काही न करता कुणीतरी स्पर्धा घ्यायचा आणि त्याचं बक्षीस वाटण्यासाठी महाराष्ट्राच्या क्रीडा मंत्र्याला बोलवायचं हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे म्हणून माझी क्रीडा मंत्र्यांना जाहीर आव्हान आहे तुम्ही पहिल्यांदा बिरणार तलाव हा पर्यटन स्थळ म्हणून जाहीर करा आणि त्या तलावावर स्पर्धा घेण्यापूर्वी सुखसोयी निर्माण करा तिथे लोकांना पर्यटनासाठी लोकांना राहण्याची खाण्याची पिण्याची आरोग्याची काळजी घेण्यासाठी सगळ्या सुख तुम्ही द्या आणि मग तुम्ही अशा स्पर्धा घ्या आणि मग आम्ही जर तालुक्याच्या वतीनं तुमचं हार घालून स्वागत करतो आणि अशा स्पर्धा घ्यावं आमची कुठल्याही प्रकारची काय हरकत राहणार नाही aurat bolto tamtam jay jay mari